श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करो आणि आजचा दिवस तुम्हाला सुख, समृद्धी आणि भरभराटीचा तसेच आनंदमय जावो. कोरफड आपल्या आरोग्यासाठी तसंच केसांसाठी किंवा त्वचेसाठी अत्यंत फायदेशीर आहे. शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, पोटाच्या समस्या आणि त्वचेच्या समस्या कमी करण्यात कोरफडीचा खूप फायदा होतो. यामुळे बरेचसे लोक रस, भाजी किंवा इतर आणखी प्रकारे कोरफडचे सेवन करतात. मात्र आपण जर कोरफडचा फेस पॅक आपल्या चेहऱ्याला लावला तर चेहऱ्याच्या सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. तसेच चेहऱ्यावरील डाग आणि मुरुमही दूर होण्यास मदत होते. कोरफडचा फेस पॅक जर घरच्या घरीच तयार केला तर यासाठी कोरफड लागेल, तर ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि त्याचं वरचं साल काढून घ्यायचं आणि त्याचा गर एका वाटीमध्ये घ्यायचा. या वाटीमध्ये तसंच आपल्याला हळद मिक्स, हळद शक्यतो आपल्याला घरातलीच असावी, कोणतीही हळद विकतची असली तरीही चालेल. ती हळद आणि गर एकत्र मिक्स करून घ्यायची. ती पेस्ट चांगली मिक्स करून घ्यायची, एकजीव झाली पाहिजे. आणि ही पेस्ट तयार झाल्याच्या नंतर आपल्याला ही पेस्ट आपल्या चेहऱ्याला लावायची आहे. थोडंसं त्याने मसाज करायचं आणि जरा वेळासाठी म्हणजे साधारण 25 मिनिटासाठी ते आपल्या चेहऱ्याला लावून ठेवायचं, सुकू द्यायचं. छान असं सुकल्याच्या नंतर त्यानंतर थंड पाण्याने आपला चेहरा धुवून घ्यायचा, स्वच्छ करायचा. यामुळे चेहऱ्याच्या अनेक समस्या आपल्या दूर होतात. मात्र कोरफडचा जो काही आपण फेस पॅक बनवतो तो तयार करण्यासाठी आपण जी कोरफड वापरतो ती नेहमी शक्यतो ताजीच असली पाहिजे. हा फेस पॅक आपण आठवड्यातून एकदा तरी लावला तरी चालतो. याने खूप इफेक्ट येतो, चेहरा एकदम ग्लोईंग करतो आणि स्किनही एकदम सॉफ्ट मुलायम राहते. सुट्टीचा दिवस असला की सगळी कामं ही उशिराच होतात. आणि अक्षू तर झोपलेली होती, आधी क्लासला गेलेला होता. आज त्याचा तबला क्लास होता, तर त्याला त्याचे पप्पा क्लासला घेऊन गेलेले होते. तर सकाळी सकाळी मला पण वेळ भेटला, तर महिन्यातून कमीत कमी एक दिवस तरी स्वतःसाठी द्यायलाच पाहिजे. स्वतःच्या स्किनची, शरीराचीही काळजी घेतलीच पाहिजे, कारण आपण सगळ्यांचं बघायला सगळ्यांची काळजी करतो, पण आपण आपल्या स्वतःकडे कधी लक्षच देत नाही.
घरच्या घरी एकदम साध्या सोप्या पद्धतीने खर्च न करता एकदम घरातल्याच वस्तू वापरायच्या. ॲलोवेराचं झाड असेल तर घरचीच aloe vera कोरफड असते आणि हळद ही आपली मसाला डब्यात नेहमी वापरली जाणारी वस्तू आहे. काहीही खर्च न करता घरच्या घरी आपण आपल्या स्किनची केअर इझिली घेऊ शकतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा. सकाळची फारशी सगळी कामं झालेली होती आणि चहाही झालेला होता. सकाळी चहा घेतल्याशिवाय काही काम सुचत नाही आणि चहाची काही सवय काय जात नाही. खूप वेळेस मी ट्राय केला चहा सोडायचा, पण ती काही सवय जात नाही. आणि देवपूजाही इथे आपली झालेली छान. देवपूजा झाल्याच्या नंतर माझी डेली रोजची सवय आहे की श्रीसुक्त, सिद्धकुंजिका स्तोत्र आणि पार्वती स्तोत्र या तीन गोष्टी मी रोजच्या रोज वाचते. जर सकाळच्या वेळेला जर मला नाही पॉसिबल झालं, अक्षूला शाळेत जायचं असेल, वेळ जर झाला असेल तर मी ह्या गोष्टी बऱ्याचशा म्हणजे अर्धं वाचून घेते, अर्धं एखादं राहिलं असेल स्तोत्र तर मी संध्याकाळच्या वेळेस दिवाबत्ती लावायच्या वेळेस मी ते करून घेते. पण मी ह्या गोष्टी माझ्या ठरलेल्या की या तीन गोष्टी मला करायच्याच आहे आणि मी त्या कोणत्याही परिस्थितीत केल्याशिवाय राहत नाही. भले मला उशीर झाला तरी चालेल, पण मी या गोष्टी करतच असते. आणि सकाळचा नाश्ता बनवायचा तर काय बनवावं, तर मी काल गव्हाचा चीक बनवलेला होता. गहू दळलेले होते, त्या मुलांना चीक आवडतो, आदीला चीक खूप आवडतो. तर मी आज त्यांना नाश्त्यासाठी सकाळी गव्हाचा चीक बनवला होता. छान मस्त. गावी पण खूप आम्हाला खूप आवडतो. त्याच्यामध्ये दूध, साखर आणि थोडंसं वरून तूप. आणि आदीलाही आवडतो, आदीच्या पप्पांनाही चीक खूप आवडतो. तर मी आजच्या दिवशी सकाळी त्यांना क्लासवरून आल्याच्यानंतर गरम गरम चीक बनवून दिला होता. आणि नंतर मग जेवणाची काय तयारी. सकाळी नाश्ता केला तर जेवण काही लवकर कोणी करत नाही. 2:30-3 वाजवता जेवायला, पण कधी कधी 3, 3:30ही होऊन जातं. एवढं उशिरा जेवण म्हटलं की मग सगळ्या कामाचा ताळमेळच बिघडतो. त्यासाठी नाश्ता हा शक्यतो मी बनवतच नाही, पण सॅटर्डे संडे आला की नाश्ता काही ना काहीतरी बनवला जातो, कारण मुलंही घरीच असतात आणि मुलांना काहीतरी वेगळं पाहिजे असतं. म्हणून मग आजच्या दिवशी मी जेवणासाठी पण पावभाजीचा बेत ठेवलेला होता, पण पाव नव्हते आणले, मी पावची भाजीच बनवली आणि चपातीसोबत खाल्लं, कारण पाव खाल्लं की मग गॅस पकडला जातो, तर मुलांना जास्त नाही देत, म्हणून मग मी पावची भाजी बनवलेली आणि चपाती बनवली होती त्याच्यासोबत. सकाळची कामं धावपळ चालूच असते. आजच्या दिवशी कपडेही खूप होते, तर कपडेही धुणं झालेले. सकाळी अर्धे कपडे वाळत घातले होते आणि ते सुकल्यानंतर परत अजून थोडेसे कपडे बाकी होते सुकत घालायचे, तर ते कपडे पण सुकत घातलेले, कारण ऊन पण एवढं पडू लागलं आहे आता आणि गरम झळायला लागतात, कपडे लगेच सुकून जातात.
मुलं घरी असले की भांडे एवढे पडते ना, आज 2 पाट्या भांडे पडले आणि ते भांडे घासण्यामध्ये एवढा वेळ गेला आणि त्यातले त्यात ते कुकर असलं म्हटलं की ते भांडे घासायचाच कंटाळा येतो. परंतु घासल्याशिवाय आपल्याला काही तो पर्याय नाही. आणि माझं कामही आवरून घेतलं होतं मी आज, कारण संध्याकाळच्या वेळेस थोडंसं. तुला आवडतो का मेकअप?
आज बीबी कॉन्टॅक्ट होत दुसरीकडं.
अच्छा.
उद्या ना घरामध्ये ना सगळ्यांना एक मेळा लावायचा नाही, गार्डन मध्ये एक हॉटवेनकला बोलायचं की मेळा लावते. बीबी कॉन्टॅक्ट मेकअपचं म्हणून त्याची हेअर करून त्याची प्रॅक्टिस करते.
पावडर काही एकच असतं, कोणतं लावलं तरी.
टेम टू टेम नाही कलर आते, टेम टू टेम कलर ते नाही असू शकते.
वेगवेगळं असतं का?
वेगवेगळे तिथला तर फोटो असतात तसं वेगवेगळे ते. ओके, न्यू कपडे पण घालायला लागले तेव्हा.
आणायला एक वस्तू सांगितली होती आणि डीमार्टला गेले तर एवढं मोठं सामान घेऊन आले की अनावश्यक खर्च पण सहज होऊन जातो डीमार्टला गेलं की.